जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. मावशीचं काय चाललंय आपल्या? मावशी गावाला गेलं तर वाटतं आज. मावशीने नवी साडी घातली बरं का. इकडं बघा ना, झुंबर बिंबर एक नंबर दिसताय मावशी आज. आता ना काय असं ना. आणि आमच्या बकऱ्या चरायला सोडल्यात बघ, एकच नंबर सगळ्या. संध्याकाळची वेळ झाली आहे, मस्त आवरावर सुरू आहे. लवकर यांची बघ कशी टक्कर सुरू आहे, डिशूम डिशूम.
तर संध्याकाळची वेळ झालेली बघा, बकऱ्या आमच्या चरायला सोडलेल्या आहेत मस्त इकडं तिकडं.
आत्ता टक्कर मारत होते एकमेकांना. हे
खूप सुंदर अशा वातावरणामध्ये छान वाटतं. आणि आता हे संध्याकाळचं काम सुरू आहे. दूध पण काढून झालंय बघा, बकेटभर दूध काढून आणलंय. आणि आता हे गाळून भरायचं आहे आपल्याला टीपमध्ये. गाळून यासाठी भरायचं असतं की स किडे वगैरे किंवा केस त्याच्यामध्ये जाऊ नयेत म्हणून गाळून ठेवत असतो. तर ते दुधाची बकेट खूप जड आहेत आणि ती ओलं दूध सांडलेलं असल्यामुळं हात सटकायला लागला.
कसं
तर मग एका जणाला म्हटलं आणि ते सांडलं.
टाका टाक.
मग आता हे पूर्ण दूध पुन्हा गाळून घ्यावं लागेल, कारण एक जणाला इकडून जर हात लावला ना तर ते पटकन टाकलं जातं.
त्याला एक चाळणी हातानं पकडावं लागेल तेव्हा.
तसंही प्रत्येकजण आपल्या आपल्या घरात दूध गाळूनच घेतं, पण आपण गाळून दिलेलं बेस्ट, बरोबर आहे की नाही? कधी कधी म्हशीचे ते शेपटीने शेणाचं हे पण कण पण उडतात, त्यामुळं हे असं.
पकडता येत नाही म्हणजे केसरी.
तर आता दूध आपण टाकून घेतलेलं, असं करून करून बकेट भरणार आणि मग
आणि आता संध्याकाळ झालेली आहे, कामाची आवरासावर झालेली आहे. आणि आमच्या बकऱ्या बघा घरात चाललेल्या आहेत एकदम. चला आपण मावशीच्या हातचं चहा पिऊया आज.
अरे तुम्हाला मला दही द्यायचं दिशी इतकं आंबट झालं आता.
चूल पेटली. हम्म.
आणि आज मावशीच्या हातचा चहा प्यायचा आहे. आणि मावशी फार लाजतात जेव्हा त्यांच्यावर कॅमेरा लावतो.
हम्म.
आणि मावशी आज स्वतःहून तयार आहेत व्हिडिओमध्ये यायला.
चहा ना टाका ना दूध भस्कन. हम्म.
मावशीने छान आवरलेलं होतं, कुठेतरी बाहेर जाऊन आल्या होत्या आज. तर आज मावशीच्या हातचा एक नंबर चहा प्यायचा आहे आपल्याला. तर तो बघा चूल पेटलेली आहे, दुधाचं पातेलं चढलेलं आहेत आपल्या चुलीवरती. आणि संध्याकाळच्या वेळेला खूप सुंदर अशा वातावरणामध्ये मावशीच्या हातचा चहा म्हटलं की मजाच मजा. जेव्हा म्हणतो ना आम्ही लाईफ is beautiful, मजाच मजा, तर मावशीच्या हातचा चहा पण तसाच असतो. आणि ताजं ताजं फ्रेश दूध, आणि मावशी त्यात इतकं मन ओतून बनवतात ना, त्यामुळे तो अजून टेस्टी लागतो. कारण मावशीला मावशी इतका चहा कोणालाच आवडत नाही आणि मावशीला दुसऱ्यांना चहा पाजवायला खूप आवडतो. ह्या दोन्ही कारणामुळे मावशीचा चहा एकच नंबर होतो. तर आता मावशीची सुरुवात झालेली बघा. आणि चहा असा आटवून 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 बासुंदी टाईप चहा बनवत नाही तोपर्यंत मावशी काही चहा देत नाही. तर आता बघूया मावशीची रेसिपी. आणि त्यानंतर आम्ही चहा बनवल्यावर बाहेर घेऊन मस्त मोकळ्या खुल्या आकाशाखाली चहा पिताना तर अजून छान वाटतं आणि आजूबाजूला बकऱ्यांची कोंबड्याची किलबिलाट एकदम नंबर. तर चहाला उकळी आलेली आहेत मस्त. आणि आता हा चहा तरी मावशी देणार नाही. मी म्हटलं ना, जोपर्यंत बासुंदीसारखा चहा बनत नाही तोपर्यंत मावशी तो चहा काही देत नाही. तर आता परत जाळ फुकून फुकून त्याला आटवायचं काम सुरू आहे.
जशी जण चहाला वर इकडे बघून
आणि आमचं मावशीचं नवीन किचन कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की लिहा.
भारी भारी.
एक एक छोट्याशा बाहेरच्या मोकळ्या हवेत त्याला पावसाळ्याचा उन्हाचा त्रास होत होता म्हणून इथं मस्त केलं आता.
इकडे पहा आता असं. चला चहाची टेस्टिंग करूया आता. सुरके सुरके पितो आम्ही दोघी. काय असं करून करून चहा संपवून टाकतो आम्ही दोघी. तिकडं ते वाट बघत राहू दे. <laughs> माझी लय गोड असाल.
त्याला म्हणा पाहुणे राहिले बाजूला, घर घरवाले चहा प्यायला राहिले म्हणा.
हा हा
अहो आवडली नाही हो बरोबर.
आवडली आवडली.
एक गोट घेऊन पाहा.
नक्की नक्की. नेकी और पचपच.
मग काय आज इलायची नाही, अद्रक नाही, आज काहीच नाही.
आता चहा बघूया. ए बकरी बघा, ए बकरी
आमचं विठ्ठल आहे, विठ्ठल
इकडून बी कशा येतात डोकू डोकू बघायला.
विठ्ठल आमची विठ्ठल.
छान झाली मावशी, एकच नंबर.
खरंच.
मार खाल्ला रे. हट,
आणि बकऱ्यांची घाई चालते की मध्ये घुसून घुसून काहीतरी खायचं, कुठं तरी दिसलं की तिथं पकडायचं. आणि छान असा मंद असा प्रकाश आता कमी कमी होत चाललेला आहे.
गेट बंद कर नाही गेन मावशी.
आणि चहा बनला आहे आता मावशी बाहेर घेऊन आला, पण दरवाजा बंद करणं नाही तर सगळ्या बकऱ्यामध्ये घुसतील. तर अशा सुंदर वातावरणामध्ये चहाचा आनंद घेण्यासाठी असं कोणी कोणी केलेत बरं कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि चहा आता मावशी घेऊन आल्यात.
चला चला,
तर इकडं मावशी पप्पा, अमित सर आणि मामा बसलेले आहेत आणि मी पण यांच्यासोबतच चहा घेणार आता.
किती टायमावर आले बघा नी. हम्म
आणि मावशी बाळूभाऊ तिकडं गेलेले आहेत म्हशीचं दूध काढण्यासाठी, तोपर्यंत आमची चहा पार्टी.
मग मामाला दिली नाही. असंच असतंय बाबा.
तर अशी चहा पार्टी कोणाकोणाला आवडते आणि कोणी कोणी केलेली आहेत कमेंट्समध्ये लिहायचे तुम्हाला सर्वांना. आणि कोणाकोणाला मावशीच्या हातचा चहा प्यायला यायचा आहे त्यांनी पण कमेंट्समध्ये लिहायचे.
इकडं तर पहा लगेच कशाला
तुम्ही येऊ शकता, मावशीला खूप खूप आनंद होतो चहा पाहत आणि माझा पण रेडी आहे.
चला आता
तर परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
अंधार झाला सगळा. हे काय मग आणि.